विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजमध्ये शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन स्कूल कमिटी सदस्य ॲडव्होकेट सुभाष पाटील व विद्यालयाचे प्राचार्य एच एस जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी विद्यालयाचे सुपरवायझर एस एस देशमुखे, के एस भंडारे, सर्व शिक्षक उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो, सांघिक खेळ व बुद्धिबळ, कॅरम, योगा, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक अशा वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये अनेक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला व आपले कौशल्य दाखवले. त्याचबरोबर संगीत खुर्ची, सॅक रेस, लिंबू चमचा, स्लो सायकलिंग अशा फनी गेम्सचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे आयोजन विभाग प्रमुख एम व्ही पाटील व सौ फत्तेपूरकर मॅडम व सर्व क्रीडा शिक्षकांनी केले होते. स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी एन सी सी विभाग प्रमुख तारळेकर सर व एन सी सी बहुमोल सहकार्य केले. क्रीडा स्पर्धा पार पाडण्यासाठी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे योगदान लाभले. या क्रीडा स्पर्धेची सांगता इयत्ता दहावी अ विरुद्ध इयत्ता दहावी ड अंतिम कबड्डी सामन्याने झाली.